प्रवास करायला आपल्याला सगळ्यांनाच आवडत असते आणि प्रवास केल्याने वेगवेगळ्या ठिकाणी निसर्ग संदेश, कलापूर्व मंदिर पाहून आपल्याला आनंदसुद्धा मिळतो. परंतु बरेच जण या प्रवास करण्यास टाळतात, कारण प्रवासात उलटी मळमळ होणे ही समस्या शक्यतो लहान मुलं आणि स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येते. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत प्रवासात उलटी मळमळ होऊ नये यासाठी घरगुती उपाय. बऱ्याच जणांना वाहनामध्ये डिझेल आणि पेट्रोलच्या वासामुळे उलटी मळमळ होणे हा त्रास होतो. यावर सोपा उपाय म्हणजे अशा वेळी शक्यतो खिडकीच्या बाजूला बसा, जेणेकरून आपल्याला ताजी हवा घेता येईल आणि आपल्याला उलटी मळमळ होणार नाही. प्रवासात उलटी किंवा मळमळ होत असल्यास पुदिना तेल चार ते पाच थेंब आपल्या रुमालावर घ्या आणि प्रवासाच्या दरम्यान हा रुमालाचा वास घ्या. पुदिना तेलाच्या वासाने आपल्याला उलटी मळमळ होणार नाही. अचानक प्रवासाच्या दरम्यान मळमळ व्हायला लागल्यास आणि आपल्याला असं वाटते की आपल्याला उलटी येईल, तर अशा वेळी लवंग चघळा. लवंग चघळल्याने उलटी होणार नाही. प्रवासाच्या दरम्यान उलटी किंवा मळमळ होत असल्यास तुम्ही लिंबूचा वास घेऊ शकता, यामुळे सुद्धा यामुळे सुद्धा उलटी होणार नाही. आणि तुम्ही बडीशोपसुद्धा खाऊ शकता. बडीशोप चावून खाल्ल्याने मळमळ थांबते. प्रवासाला बाहेर निघण्याआधी आपल्यासोबत आल्याचा तुकडा घ्या. जेव्हा आपल्याला मळमळ झाल्यासारखे वाटेल तेव्हा थोडासा आल्याचा तुकडा चघळण्याचा चघळायचा, असे केल्याने मळमळ होणार नाही. प्रवासात उलटी मळमळ होऊ नये यासाठी प्रवासाला निघण्यापूर्वी मसालेदार पदार्थ खाऊ नका आणि तिखट पदार्थ पचायला वेळ लागतो, त्यामुळे तिखट पदार्थ आणि तेलकट पदार्थ खाऊ नका. आपल्याला नेहमीच प्रवासात उलटी किंवा मळमळ होणे हा त्रास होत असल्यास शक्यतो खिडकीच्या जवळ बसा, कारण खिडकीमधून येणारे हवेमुळे आपल्याला मळमळ होणार नाही. त्याचबरोबर आपण झोपूनही प्रवास करू शकता, तसे केल्याने आपल्याला मळमळ नाही. आपल्याला प्रवासात उलटी मळमळ होऊ नये यासाठी घरगुती उपाय ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल नवीन असलं तर सबस्क्राईब करा अशा व्हिडिओसाठी. आपण मिळू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.